नमस्कार मंडळी, उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल मोदींवर एक अनपेक्षित टीका केली. उद्धव ठाकरे म्हणाले की मोदींनी बाळासाहेब ठाकरे म्हणायचं नाही तर हिंदू हृदय सम्राट म्हणा, असं उद्धव ठाकरे म्हणाले आणि म्हणून मी याला अनपेक्षित टीका असं म्हणतो. मोदींनी भाषणादरम्यान बाळासाहेब ठाकरे असा उल्लेख केला तो उद्धव ठाकरे यांना लागला आणि त्यांनी सरळ सांगून टाकलं की नुसतं बाळासाहेब ठाकरे नाही, हिंदू हृदय सम्राट म्हणा. आश्चर्य आहे की नाही मित्रांनो? बाळासाहेब ठाकरे हे हिंदू हृदय सम्राट आहेत होते आणि राज्यातली सगळी जनता हे जाणून आहे, त्यांना माहिती आहे. बाळासाहेबांनी हिंदुत्वासाठी आपला पक्ष आणि आपला देह झिजवला. बाळासाहेब ज्या वेळेस हयातीत होते त्यावेळेस कुठल्याही मुस्लिमाची छाती झाली नाही की त्याने मातोश्रीवर मोर्चा काढून उद्धव ठाकरे किंवा ठाकरे कुटुंबातल्या कोणालाही गद्दार म्हटलं. पण बाळासाहेब गेले आणि उद्धव ठाकरे सत्तेच्या मागे लागले आणि सत्ता मिळवताना उद्धव ठाकरे हे सेक्युलर झाले. हे सेक्युलरत्व जपण्यासाठी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने आणि खुद्द उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांची हिंदू हृदय सम्राट ही पदवीच काढून टाकली. आणि आश्चर्याची गोष्ट अशी आहे मित्रांनो की मुंबईत अनेक ठिकाणी अनेक मुस्लिम भागांमध्ये उबाठा सेनेचे बॅनर लागले. हे बॅनर चक्क उर्दूत होते आणि ती त्या बॅनरवर बाळासाहेबांच्या पुढे जनाब ही पदवी लावण्यात आली. मंडळी, कधी काळी हिंदू हृदय सम्राट अशी पदवी मिळवणाऱ्या बाळासाहेबांना जनाब ही पदवी लावण्यात आली. इतकंच नाही मित्रांनो, तर उद्धव ठाकरे यांनी देखील आपल्या वडिलांचा हिंदू हृदय सम्राट असा उल्लेख करणं टाळलं. ते जिथे उबाठा सेनेच्या सभा होत्या तिथे तिथे बाळासाहेबांच्या नावापुढचं हिंदू हृदय सम्राट हे बिरुद नाहीसं झालं. त्याची खंत मुंबईसह महाराष्ट्रातल्या हिंदूला होती आणि आजही ती खंत आहे. आज उद्धव ठाकरे जेव्हा मोदींना सांगतात की हिंदू हृदय सम्राट म्हणा, त्यावेळेस उद्धव ठाकरेंमध्ये हा बदल कसा झाला हा प्रश्न आज प्रत्येकाला सतावणार आहे.
विचार करायला लावणार आहे. अचानक उद्धव ठाकरे यांना हिंदू हृदय सम्राट का आठवले? मंडळी, त्याची कारण शोधण्याचा मी हा प्रयत्न करतोय. ज्या वेळेस उद्धव ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या सोबत गेले त्याच वेळेस हिंदुत्व आणि हिंदू हृदय सम्राट या नावांवर त्यांनी फुल्ली मारून टाकली. बाळासाहेब ठाकरे आपल्या भाषणाची सुरुवात जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधव भगिनी आणि मातांनो अशी करायची. उद्धव ठाकरे ही सुरुवातीला अशीच सुरुवात करायचे, पण काँग्रेस सोबत उद्धव ठाकरे गेले आणि त्यांनी ही सुरुवातच बंद करून टाकली. आपल्या भाषणामध्ये कुठेही हिंदू हा शब्द येणार नाही याची काळजी घेतली आणि जरी हिंदू शब्द आला तर तो हेटाळणीसाठी होता हे आता लपून राहिलेलं नाही. आमचं हिंदुत्व शेंडी जानव्याचं नाही असं सांगताना आम्ही हिंदुत्व कधीच सोडून दिलेलं आहे हे उद्धव ठाकरे सातत्याने दाखवून देत होते. पण काल अचानक त्यांना हिंदू हृदय सम्राट ही पदवी का आठवली आणि आपले वडील का आठवले हा प्रश्न आहे. त्याचं कारण सोपं आहे मित्रांनो, विधानसभा निवडणूक आता तोंडावर आहे. लोकसभा निवडणुकीला उद्धव ठाकरे यांना मुस्लिम समुदायाची प्रचंड मते मिळाली होती आणि या मतांमुळेच उद्धव ठाकरे यांचे आठ उमेदवार खासदार होऊ शकले. हे खुद्द उद्धव ठाकरेने आणि निवडून आलेल्या उमेदवारांनी जाहीर केले. आम्ही मुस्लिम मतांवरच निवडून आलो असं त्यांनी जाहीर सभेत सांगून टाकलं. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना माहीत होतं की आपलं भवितव्य हे आता मुस्लिम मतांवरच आहे. मूळ शिवसेनेला जी मतं मिळायची ती सोळा अठरा टक्क्यांपर्यंत मतं असायची, त्यातली तेरा टक्के मतं ही शिंदे यांनी लोकसभेत मिळवली आणि उद्धव ठाकरेंकडे तीन नाहीतर चार टक्केच मूळ शिवसेनेची मतं उरली. बाकीची जी सगळी मतं उद्धव ठाकरे यांना मिळाली ती मतं मुस्लिमांची मतं होती. उद्धव ठाकरेंना हे कळत होतं की आता आपल्याला मुस्लिम मतांशिवाय पर्याय नाही आणि त्यामुळे बाळासाहेबांच्या नावापुढची हिंदू हृदय सम्राट पदवी काढून टाकणं काँग्रेसच्या प्रचारासाठी बाळासाहेबांचा फोटो वापरणं इतकंच नाही मित्रांनो, तर ज्या ज्या ठिकाणी बाळासाहेबांचा उल्लेख होईल तिथे जनाब असा उल्लेख करणं हे मुस्लिम मतांच्या लाचारीसाठी होतं. आणि आता उद्धव ठाकरेंना हे पक्क ठाऊक झालेलं आहे की या मुस्लिम मतांवर फार काळ बेगमी करता येणार नाहीये, कारण ही मुस्लिम मतं पारंपरिक दृष्ट्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आहेत, ती आपली कधीच नव्हती. राज्यातल्या मुस्लिमांनी आपल्याला मतं दिली ती भाजपला आणि हिंदूंना हरवण्यासाठी दिलेली मतं होती, ही काही उबाठा सेनेची मतं नव्हती. ज्या पक्षाची मूळ स्थापना ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी केली आणि प्रत्येक भाषणात बाळासाहेब देशद्रोही मुसलमानांवर आसूड ओरड ओढ ओढत होते, हे उद्धव आणि मुस्लिमांना पक्क माहिती आहे. फक्त हिंदूंना हरवण्यासाठी त्यांनी लोकसभेला उद्धव ठाकरे यांना मतं दिली. आता प्रश्न आहे असा आहे की या विधानसभेला ही मुस्लिम मतं मिळतील का? मंडळी, आतापर्यंत मुस्लिम संघटनांनी या विधानसभा निवडणुकीत ज्या ज्या काही मागण्या केलेल्या आहेत या मागण्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे केलेल्या आहेत, उद्धव ठाकरे यांच्या उबाठा सेनेकडे नाही. उबाठा सेना मात्र प्रत्येक वेळेस या मुस्लिम संघटनांकडे मतांच्या बेगमीसाठी जाते आणि त्याचे फोटोही व्हायरल झालेले आहेत. अशा वेळेस या विधानसभे सभा निवडणुकीमध्ये आपल्याला मुस्लिमांची मतं लोकसभे इतकी तर नक्कीच मिळणार नाही, कदाचित बाकीचीही मिळणार नाहीत, याची भीती उद्धव ठाकरे यांना सतावते. आणि ही सतावणारी भीती आता उद्धव ठाकरे यांना विचार करायला लावणारी आहे. आणि त्यातून उद्धव ठाकरे यांना आपले वडील हे हिंदू हृदय सम्राट होते आहेत हे कदाचित आठवलं असेल. मंडळी, काय आहे, एखादा माणूस ज्या वेळेस शिव्याशाप देतो त्याचा परिणाम झाला नाही किंवा ते हसण्यावरी नेलं तर तो अधिक शिव्याशाप द्यायला लागतो. आज उद्धव ठाकरे यांची परिस्थिती तीच झालेली आहे. उद्धव ठाकरे टोमणे मारतात, बोलतात, पण सगळं लोक ते हसण्यावरी नेतात आणि त्यामुळे उद्धव ठाकरे हे चिडके झालेले आणि ते जास्तीत जास्त मग अपशब्द, टोमणे मारणं याकडे वळू लागलेले. आणि ही परिस्थिती आपल्याला मागच्या काही दिवसांपासून अधिक तीव्रतेने दिसून येते आणि त्यामुळे आता आधार फक्त हिंदू हृदय सम्राटांचा आहे हे उद्धव ठाकरे यांनी ताडलं असावं आणि त्यामुळे त्यांनी नरेंद्र मोदी यांना बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट म्हणा असं म्हटलं असावं. मंडळी, उद्धव ठाकरेंचे अंतरंग आता एक एक करून उघडकीस येत आहेत. आगामी काळात ते मोठ्या प्रमाणात उघडकीस येणार आहेत आणि त्यांना कळणार आहे की आपण मुस्लिम मतांची केलेली बेगमी हे आपल्या अपयशाचं कारण ठरणार आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.